पण ही एवढी साधी गोष्ट तुला कळायला पाहिजे होती.
काय कळायला पाहिजे होतं?
त्यांनी बोलवलं आहे लंचला, तू डायरेक्ट
अरे पण वेळ होता ना इथे.
पण योगर्टची त्याला कोणी काळजी नाही, कुठली गरज नव्हती त्याची.
अरे पण योगर्टने काय प्रॉब्लेम आहे यार, मला कळतच नाहीये. आणि तुझा ऑफ टाइम आहे तर तू मला आधी सांगितलं होतंस का? सकाळी मी 12 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत मी शूट. थांब आता.
आ गए, आ गए हमारे मियाँ बीवी के झगड़े का तमाशा देखने. हाँ?
लगेच आम्ही भांडतोय म्हणलं लगेच कॅमेरे इकडे तिकडे वळून आले ना. काय आम्ही
काय मिळतंय आज, कशावर भांडताय?
कशासाठी भांडलोय, काय भांडलोय ते तुम्ही बघा.
पारू आणि लक्ष्मी निवासचा महासंगम होणार आहे आणि त्याच्यामध्ये सई आणि आदित्य यांचा एक सुसंवाद होणार आहे. त्याचं एक आम्ही एक रूपांतरण तुम्हाला मगाशी दाखवलं. त्यामुळे
संध्याकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत झी मराठीवर लक्ष्मी निवास आणि पारूचा महासंगम. ओके, तू ते योगर्टचं काय म्हणत?
दोघांनी दही केलं ना म्हणून.